हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. हे काही स्वीट कॉर्न आहे, शिजवलेलं आहे, मी शिजवून घेतले बरं का. तुम्ही पण शिजवूनच घ्या, ह्याच्यात आपल्याला डोसे करायचे तर. आता हे काय करायचं, मिक्सरमधून दळून घ्यायचं. आता हे गरा आहे माझ्याकडं, मोठा गरा आहे, हे मोठा गरा आहे. मी मोठा गरा भिजवणार आहे, 2 ते 3 घंटे भिजवणार आहे आणि ह्याला मिक्सरमधून काढणार आहे परत. आता हे मिक्सरमधून काढते आणि हे गऱ्यामध्ये भिजवून ठेवते, 3 घंटे भिजवून ठेवणार आहे मी. कच्चा घेतला तर चालतंय, पण मी शिजवून घ्यायला. आणि माळ सुटे ही भंडाटणी का. आता हे काही मिक्सरमधून बारीक काढले, हे का स्मूथ पेस्ट करून घेतली ह्याची. हो, आता ह्याच्यामध्ये ना विसरले म्हणून मी आता थोडी हिरवी मिरची एक टाकली, थोडी अद्रक टाकली आणि थोडा लसूण टाकला. ह्याच्यामधून काढून घेणार आहे. तुम्हाला कांदे टाकायचे असतील तर चॉपरमध्ये बारीक करून कांदे पण ह्याच्यामध्ये टाकू शकता. कांदे, काकडी, तुमच्याकडे जितक्या भाज्या असतील ना तितक्या टाकू शकता तुम्ही बारीक करून. ते हे मिक्सरमधून काढून टाकायचं नाही, लहान करायचं एकदम. आणि हो काय ते एक वाटीभर रवा घेतला, गरा, रवा, सुजी. हे मोठा आहे म्हणून मी ह्याला भिजवून घ्यायले. आता हे दोन्ही पिठामध्ये भिजवते, ह्याच्यामध्येच हे भिजवून घेते, जास्त पातळ करून ठेवायचं नाही. आता हे मिक्सरमधून काढते आणि ह्याच्यामध्ये मिक्स करून 2 ते 3 घंटे भिजवून ठेवते. आता हे बघा, ह्याच्यामध्ये थोडा जिरा टाकलाय, साबू थोडा ओवा टाकलाय आणि थोडं हिंग टाकलाय. आपल्याला हे सगळं पोटाला चांगलं असते, पावसाळ्याचे दिवस येतं म्हणून पोटाला चांगलं पचन व्हावं म्हणून हे सर्व साहित्य टाकावं लागतं ह्याच्यामध्ये. हे आता मी मिक्सरमधून काढते गरा आणि ते मिक्स केले ते, आणि ह्याला 3 मिनिटे भिजवून ठेवते. परत मिक्सरमधून काढायची गरज नाही. आता मिक्सरमधून काढायचं आणि हे जास्त पातळ करून ठेवायचं नाही. ज्यावेळेस आपल्याला पाण्याची गरज लागेल त्यावेळेस पाणी टाकायचं. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ पण टाकू शकता. माझ्याकडे तांदळाचं पीठ पण आहे, मी एखाद्या वेळेस तांदळाचं पीठ पण टाकणार आहे, का तर खरपूस होते चांगलं तांदळाचं पीठ टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये, बरं का. आता हे बघा, ह्याच्यामध्ये मीठ टाकले आणि थोडं तेल टाकले बरं का. हे सगळं मिक्स करते. मी काकडी टाकणार आहे ह्याच्यामध्ये. काकडी अर्धी काकडी किसून घेतली, ते टाकणार आहे. खूप टेस्टी लागते काकडीचे. काकडीचे मुगाच्या डाळीचे पण खूप चांगले लागतात बरं का. हिरवे मूग भिजवायचे आणि त्याच्यामध्ये काकडी टाकून करायचं. आता ह्याच्यामध्ये मी कांदा टाकणार होतो, पण काकडी टाकली आहे आता सध्याला. आता ह्याला चांगलं मिक्स करून घेते आणि तवा गरम ठेवला आहे आता इथं. आणखी गरम व्हायला खूप उशीर आहे. आता ह्या काय ब्रशनी तेल लावून थोडं पाणी टाकून तव्यावर मी करून घेणार आहे. आता ह्याला टेस्ट करून बघते मीठ कसं आहे ते. मीठ बरोबर असलं तर हे चांगलं लागते बरं. मीठ छान आहे. आता तव्यावर थोडं पाणी टाकून तेल टाकून पुसून घेते. पाणी देऊ का? आता ह्याच्यावर ना थोडं पाणी टाकायचं आणि पुसून घ्यायचं त्याला. बघा, तवा छान गरम झाला.
पतळ करू नको. पाणी. आता हो का ह्याच्यावर टाकायला मी. थोडं पीठ जाड झाले की चिटकून येते एखाद्या वेळेस. आणि थोडं हे जाडच टाकावं लागतं, हे तांदळासारखं पातळ होत नसते बरं. स्वीट कॉर्नचं थोडं जाडच होत असते, मखमली डोशासारखं होते. आता हे डोसा हे चटणीबरोबर द्यायचा. पाहिजे तर तुम्ही मोकळी भाजी करू शकता बटाट्याची, मी केलेली नाही. सगळ्याला उपवास आहे, खाणार एक दोघं जण आहेत म्हणून केली नाही. आणि उपवासाला कांद्याची भाजी चलत नसते. आता हो का छान झालाय. थोडा वरून सुका झाला की काढायचा, आणखीन थोडा ओला आहे. झाला सुका, आता छान सुका झाला. हे पहा किती छान भाजलाय बघा बरं. क्रिस्पी आणखीन होतंय ते त्याला आणखीन वरून तेल लावून भाजायचं, थोडं क्रिस्पी होतंय. चांगला भाजायला आता. आता बघा हे डोसा छान भाजला, किती छान भाजलाय बघा आता. क्रिस्पी भाजलाय चांगला, पण एवढा एकदम कडक होत नसते हे डोसा, का तर ह्याच्यामध्ये गरा आणि मका टाकल्यात ना, स्वीट कॉर्न टाकलंय ना, गरा मका काकडी हीरवीमिरची सगळं टाकलेलं. माझा जे मक्यापासून तयार स्वीट कॉर्नपासून स्वीट कॉर्न मकापासून तयार केलेला डोसा तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला हा डोसा कसा वाटला. आणि गरम गरम करून खायचा बरं का. धन्यवाद. चला तर मग आपण आज स्वीट कॉर्नपासून डोसे तयार करून घेऊ.